नमस्कार, ॲग्रोवनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या शेतमार्केट बुलेटिनमधून आपण कापूस, सोयाबीन हे जे आपले दोन महत्त्वाचे पिकं आहेत की ज्याचा रोज आपण आढावा घेत असतो, त्यासोबतच ज्वारी, मका आणि हळदी हळद या पाच पिकांच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत की नेमकं बाजारामध्ये काय घडलं आहे. चला तर मग आपण सुरू करूयात आपलं आजचं शेतमार्केट बुलेटिन. सुरुवात करूयात आपण आपल्या साहजिकच आपण सोयाबीनपासून सुरुवात करूयात. तर सोयाबीनच्या बाजारात जर आपण आढावा घेतला तर मागच्या तीन दिवसांमध्ये दरात आपल्याला पन्नास ते शंभर रुपयांची सुधारणा दिसून येते. प्रक्रिया प्लांट्सनी हे भाव वाढवले होते. प्रक्रिया प्लांट्सचे भाव जे आता अठ्ठेचाळीस एकोणपन्नासशे झाले होते ते आता जवळजवळ पाच हजार ते पाच हजार पन्नास रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. परंतु बाजार समित्यांमध्ये दर पातळी आजही आपल्याला साडेचार हजार ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दिसते. काही ठिकाणी अठ्ठेचाळीस रुपयांपर्यंत दर जातोय, परंतु याचं प्रमाण खूपच कमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही मोस्टली व्यवहार बंदच होते क्रिसमसच्या सुट्ट्यांमुळं. दोन दिवसमध्ये सत्तावीस अठ्ठावीसला व्यवहार चालू होतील आणि परत नवीन वर्षाच्या सुट्ट्या असतील आंतरराष्ट्रीय बाजारात. त्यामुळं मुख्यतः जो काही आपल्या बाजाराचा एकूणच जो काही भर असेल किंवा मग जो काही ट्रेंड असेल तर तो आपल्या डोमेस्टिक मार्केट आणि तिथं जे काही फिजिकल मार्केटमध्ये व्यवहार होतील इम्पोर्ट एक्सपोर्टचे किंवा विक्रीचे, तर त्यानुसारच हे ठरतील. आजसुद्धा बाजारामध्ये जवळजवळ सव्वा तीन लाख पोत्यांची आवक झाली होती मार्केटमध्ये, म्हणजे क्विंटलमध्ये जवळजवळ एक दीड एक लाख पन्नास हजार ते एक लाख सत्तर हजार क्विंटलच्या दरम्यान बाजारात आवक झाली होती असं व्यापारी आणि उद्योगांचं म्हणणं आहे. एक पोतं पन्नास ते साठ किलोचं असतं हे आपल्याला माहीतच आहे. आता सोयाबीनचे भाव दबावात असतानाही उद्योगांना अपेक्षेप्रमाणे माल मिळतो असं उद्योगांचं म्हणणं आहे. आता हा जो आवकेचा दबाव आहे तो आणखीन एक महिना दीड महिना आपल्याला दिसू शकतो असा सुद्धा अंदाज व्यापारी आणि उद्योजक व्यक्त करतायत आता सध्या तरी. साहजिकच याचा दबाव आपल्या सोयाबीन बाजारावर आपल्याला दिसू शकतो. दुसरं जे महत्त्वाचं पीक आहे ते कापसाचं. कापसाचंही तसंच आहे, रेट आपल्याकडं स्थिर आहेत, दबावात आहेत, तरीसुद्धा कापसाची जी बाजारातली आवक आहे तर ती चांगली आहे. त्यामुळं कापसाचे जे दर आहेत ते दरसुद्धा आपल्याला टिकून दिसत आहेत. आजसुद्धा बाजारामध्ये कापसाची जवळजवळ एक लाख सत्तर हजार गाठ्यांची आवक झाली होती असं व्यापारी आणि उद्योगांचं म्हणणं आहे. कापसाचा भाव दुसरीकडे सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान कायम आहेत. वायद्यांमध्ये म्हणजे आपल्या देशातले वायदे चालू आहेत, आंतरराष्ट्रीय बाजारातले बंद आहेत, तर वायद्यांमध्ये कापसाचा भाव आज काय आज थोडासा काहीसा सुधारला होता काही वेळ, नंतर परत थोडंसं एक चाळीस पन्नास रुपयांची नरमाई येत गेली. वायद्यांमध्ये कापसाला सत्तावन्न हजार सहाशे वीस रुपयांचा भाव मिळाला आहे. आता बाजारातले जे मुख्य भाव आहे कापसातले तर ते आवकेवर मोस्टली आपल्या तर सध्या अवलंबून आहेत. आवक चांगली आहे बाजारामधली, त्यामुळं दरावर आपल्याला दबाव दिसतोय. कापसाची आवक आपल्याला आणखी एक ते दीड महिना चांगली दिसू शकते. म्हणजे हा जो काही दबाव आहे आवकेचा तो कायम राहू शकतो असा एक अंदाज उद्योग आणि सगळ्या क्षेत्रातून व्यक्त केला जातो आहे. आणखीन एक महत्त्वाचं पीक आहे की जे पुढच्या एक महिनाभरात आपल्या हातामध्ये शेतकऱ्यांच्या हातात येईल ते म्हणजे हळद. तर हळदीचे भाव मध्यंतरी काही काळा काही दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमी झाले होते, विशेषतः जेव्हा पाऊस झाला तेव्हा. परंतु मध्यंतरी पा दर स्थिरावले, काही ठिक काही वेळा ते सुधारणासुद्धा झाली. त्याचं मुख्य कारण होतं की हळदीच्या उत्पादकतेत जेवढी वाढ होईल किंवा उत्पादन जेवढं वाढेल तेवढं उत्पादन आता वाढणार नाही असे अंदाज येत आहेत. त्यामुळं दर टिकून आहेत. हळदीला सध्या अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान बाजारात भाव मिळतो आहे. नवी हळद आता पुढच्या महिन्याच्या मध्यापासून म्हणजे पंधरा जानेवारीनंतर अनेक बाजारात आपली नवी हळद सुरू होईल आणि हळद आवक आपल्याला सरासरी पुढचे दोन ते तीन महिने बाजारामध्ये येऊ शकते, आवकेचा दबाव राहू शकतो. त्यामुळे दरावर सुद्धा काहीसा दबाव येऊ शकतो. परंतु एकूणच उत्पादकता, वातावरण जे आहे त्यामुळं हळदीची उत्पादकता वाढेल याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं आवकेचा दबाव एकदा कमी झाला तर हळदीच्या दरातसुद्धा सुधारणा अपेक्षित आहे असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे ज्वारीचं. आपल्याला माहिती आहे की ज्वारीचे भाव सध्या चांगले आहेत, भाव वाढत आहेत. मुख्य कारण आहे की ज्वारीचा कमी झालेला पुरवठा. एकीकडे ज्वारीला मागणी चांगली आहे, परंतु बाजारातील ज्वारीचा पुरवठा जो आहे तो कमीच आहे. आणि जी काय आता रब्बीमध्ये ज्वारीची पेरणी झाली त्या पेरणीलासुद्धा बदलत्या वातावरणाचा, पाणी टंचाईचा, वाढत्या तापमानाचा, या सगळ्या गोष्टींचा फटका बसतो आहे. पण देशातील ज्वारीची जी लागवड आहे तर ती मागच्या वर्षी एवढी जवळपास झालेली आहे, परंतु हे जे काही संकट आहेत हे संकट काही पिछा सोडताना दिसत नाही आहेत. ज्वारीच्या उत्पादनाविषयी ह्या सगळ्या गोष्टींमुळं थोडीशी शंका आहे की उत्पादन वाढेलच का नाही, वाढेलच म्हणून याबाबत उत्पादन कमीच राहील असे सध्याचे अंदाज आहेत. तर आता बाजारातली परिस्थिती आहे की मागणी चांगली आहे परंतु पुरवठा कमी आहे. यामुळं ज्वारीला सध्या चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव दिसतो. आता गुणवत्ता आणि व्हरायटी याप्रमाणे भाव वेगळे आहेत, परंतु सरासरी जर आपण भाव पाहिला तर चार ते पाच हजार रुपये दिसतात. आता रब्बीची ज्वारी जेव्हा बाजारात येईल पुढच्या एक दोन दोन अडीच महिन्यांमध्ये तर साहजिकच त्यावेळेमध्ये आवकेचा दबाव वाढेल आणि त्या काळापुरते दर कमी होऊ शकतात. परंतु एकूणच आपण उत्पादन घटीची शक्यता लक्षात घेतली तर ज्वारीच्या भावात पुन्हा तेजी येऊ शकते असा अंदाज आहे. आणि आपलं आजचं शेवटचं जे पीक आहे ते मक्याचं आहे. बहुतेक शेतकरी मक्याच्या बाजारात नेमकं कधी सुधारेल किंवा सुधारणार की नाही या प्रतीक्षेत निश्चितच आहेत. इतर जे काही घट बाकीचा शेतीमाल आहे, विशेषतः धान्य वगैरे, याच्यावर सरकारचं बारीक लक्ष आहे. सरकारच्या ब काही निर्णयाचा त्याच्यावर परिणामसुद्धा होतो आहे धोरणांचा. त्यामुळं मक्याचे भावसुद्धा कमीच आहे, कारण वाढलेल्या भावात तेवढा उठाव मिळत नाही आहे. परंतु मक्याला यंदा मागणी चांगली राहण्याची शक्यता आहे. मागच्या काही दिवसांपासून मक्याला औद्योगिक वापर आणि पशुखाद्य उद्योगातून चांगली मागणीसुद्धा वाढते. पुढच्या काळामध्ये इथेनॉलला स सुद्धा मक्याला मागणी येऊ शकते, कारण जे काही एकूण आपल्या देशातलं ऊसाचं घटलेलं उत्पादन आणि साखरेविषयी सरकारचे असलेलं आक्रमक धोरण यामुळे असं दिसतंय की मक्याला इथेनॉलसाठी मागणी पुढच्या काळात येऊ शकते. साहजिकच मक्याचा उठाव वाढेल. सध्या मक्याचे व्यवहार आपल्याला मोस्टली दोन हजार ते दोन हजार दोनशे म्हणजे बावीसशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. तर मक्याची दर पातळी आणखी काही दिवस या दरम्यान राहू शकते असा अंदाज आहे, परंतु एक पुढच्या तीन दोन तीन महिन्यांमध्ये मक्याच्या दरामध्ये आणखीन एक दोनशे रुपयापर्यंत सुधारणा होऊ शकते असा एक अंदाज व्यक्त केला जातो आहे. नंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याकडं रब्बीतलं पीक येईलच बाजारात, त्यावेळेस थोडंसं आपल्याला माहीतच आहे की आवक बाजारामध्ये वाढले की आपोआप रेट त्याच्यावर दबाव येतो, भाव कमी केले जातात कारण विक्री वाढलेली असते शेतकऱ्यांची. मग तेवढा एक दोन तीन महिन्यांचा जर का पिरियड सोडला, स्पॅन सोडला तर आणखीन रेटमध्ये आपल्याला निश्चित सुधारणा दिसेल, कारण एकतर टाईट सप्लाय येईल पुढे आणि मागणीसुद्धा चांगली येईल. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार शेतकऱ्यांनी करावा आणि तसं विक्रीचं नियोजन करावं असं आव्हान सध्या अभ्यासक करतायत. तर हे होतं आजचं आपलं शेतमार्केट बुलेटिन. उद्या आपण असंच वेगळ्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.